तेरा जून दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या संपूर्ण दिवसाचा आपण हवामान अंदाज या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या भागात अतिवृष्टी, कोणत्या भागात मुसळधार पाऊस, तर कोणत्या भागात काहीच पाऊस पडणार नाही, याचा संपूर्ण डिटेल्स माहिती पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर तुम्ही पाहू शकता जो काही कोकण किनारपट्टी आहे, सकाळूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी तसेच मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पाऊस सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो काही रत्नागिरी रत्नागिरी आणि जो काही सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि जो काही गोव्याचा भाग आहे या ठिकाणी मोठा केंद्रबिंदू ठरणार आहे. तर जो काही गोव्याचा भाग आहे, जो काही पणजी एरिया आहे, या ठिकाणी मात्र जो काही मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. ब्याण्णव मिलीमीटर पर्यंत हा पाऊस आहे. सावंतवाडी सुद्धा यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रामधील राजापूर, जो काही निपाणी हा एरिया आहे, रत्नागिरी या ठिकाणी तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळणार आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर जो काही चिपळूण एरिया या ठिकाणी नऊ ते दहा मिलीमीटर, गोरेगाव, सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली, विटा, वडूज, बारामती, जेजुरी, दौंड, इंदापूर, करमाळा, जामखेड, अहिल्यानगर, खेड, पुणे, जुन्नर तसेच खोपोली, मुंबई शहर उपनगर, जो काही इगतपुरीचा भाग आहे नाशिकमधील, तसेच श्रीरामपूर, वैजापूर, जो काही छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड हा एरिया आहे. तसेच चिखली, खामगाव, अकोला जिल्हा, लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर, परभणी, नांदेड, वाघ वाघाला तसेच अहमदपूर, केज या ठिकाणी सुद्धा सकाळून रात्रीच एक दोनच्या सुमारास पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण रात्रभर राहणार आहे आणि त्या ठिकाणी पाऊस पडण्याची चित्र आपल्याला दिसत आहेत. यानंतर आपण रात्रीनंतर काय परिस्थितीमध्ये बदल होतोय का ते सुद्धा पाहणार आहोत. सकाळी हीच परिस्थिती सातच्या सुमारास वाढणार आहे. जो काही उर्वरित महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर जो काही नागपूर, विदर्भ आहे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नांदेड, जो काही हा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या ठिकाणचे ढगाळ वातावरण कमी होईल आणि परंतु जो काही नाशिक, ठाणे, पालघर, मुंबई शहर उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच जो काही सांगली सांगली, पुणे हा एरिया आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण तसेच सकाळी सात वाजता पाऊस सुद्धा पडलेले आपले पाहायला मिळणार आहे. जो काही अरबी समुद्र आहे, जो काही मुंबई आणि मुंबई आणि जो काही कोकण एरिया आहे आणि अरबी समुद्र यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. समुद्रावर ही अतिवृष्टी होणार आहे, यामुळे काही काही या ठिकाणी अडचण होणार नाही. तर ते तुम्ही अंदाज हा लक्षात घ्यायचा आहे. सकाळी सात नंतर महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होते ती सुद्धा आपण पाहणार आहोत. सात नंतर ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जो काही बारा वाजाच्या सुमारास संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण जागोजागी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो काही उत्तर महाराष्ट्र नागपूर साईड सोडता, नागपूर विदर्भ साईड सोडता विदर्भामध्ये क्वचित काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसेल, परंतु जो काही दक्षिण महाराष्ट्र आणि जो काही कोकण जो काही सोलापूर, कोल्हापूर जो का हा एरिया आहे, पुणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण तसेच पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे जालना या ठिकाणी सुद्धा. तर तुम्ही पाहू शकता बारा नंतर नेमकी परिस्थिती आपण काय बदललेली आहे ते सुद्धा पाहू शकता. बारा नंतर जो काही दुपारून जो काही बारा एक दोन तीन चार पाच सहाचा जो काही टायमिंग आहे या ठिकाणी जो काही हे जे काही मुंबई या ठिकाणी जे काही ढगाळ वातावरण निर्मिती झालेली होती हेच वातावरण जालना साईडला सरकून तसेच नागपूर साईडला दिवसभरात आपल्याला सरकताना दिसणार आहे. मध्ये येणारे मुंबई, जालना आणि नागपूर यामध्ये जे जे जिल्हे तालुके आपल्याला दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा संध्याकाळी सहा सातच्या सुमारास, तसेच जो काही नागपूरच्या सुद्धा काही भागामध्ये जो काही वरचा मध्य प्रदेशचा भाग आहे, नैनपूर, जबलपूर, जो काही चिंदवारा या ठिकाणी असेच पावसाची आपल्याला सरी तिकडे सरकताना दिसणार आहेत. तसेच सोलापूरला सुद्धा आपल्याला पाऊस थोडाफार प्रमाणात दिसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सात नंतरही जे काही परिस्थिती आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे वातावरणामध्ये बदल होत आहे. जो काही उत्तर महाराष्ट्र आहे, संध्याकाळी उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याचे चित्र आपल्याला दिस दिसत आहे. संध्याकाळी मात्र जो काही दक्षिण महाराष्ट्र आहे या ठिकाणी जो काही मराठवाडा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पाऊस राहणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. याची त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. अशा प्रकारचा हवामान अंदाज मी तुम्हाला देत आहे. धन्यवाद.